आदरणीय साहेब आपण या सांतव घेतले तीड पडतो आपण कुठल्या जगात आहोत कळत नाही इथे येताना इमोशनल गरज नाही ऑटोमॅटिकली होत आहे एवढं लहान मुलगी पण मागणी करतील कारण आमच्या भागामध्ये एवढं दहशतीचं वातावरण जिल्ह्यात झालंय की जिल्ह्यामध्ये सर्वसाधारण लोकांनी राहायचं का नाही की झाली कारण बऱ्याच दिवसापासून हे आज ही पहिली घटना नाही याच्या अगोदरच्या घटना आहेत या घटनेनं तकिर पडतो की सर्व महिला आमच्या पुरुष मंडळी किंवा ह्या सर्व आमच्या तरुणापेक्षा महिला इथे एवढ्या आक्रमक होत्या त्या महिलांच्या बाबतीत महिलांनी घरी वाचा पडली या प्रकरणाला आणि ही घटना कशी घडली तर सहा तारखेला या इथं जे आवाडा कंपनीचं काम चालू आहे तिथं मारहाणची घटना घडली नॉर्मल केस होईल तिथं त्या वाचबेनला मारहाण केली होती म्हणली की मी आज जाऊ देत नाहीये तर न जाऊ जा तो म्हणल्याच्या कारणास्तव त्या वॉचमॅननी सरपंचा बोलून घेतला आणि ही गुंडे मारामारी करतायत भांडणं मी असं माझ्या सरपंचानी का भांडणं करताय एवढी एवढा एक मनात राग धरून सरपंचाने परत ही जी काय तिथला वॉचमॅन होता तो पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्यांची फिर्याद पण घेतली नाही सारी यांची दाखल करून घेतली आणि त्यांना सहा तारखेच्या नंतर सात तारीख आठ तारीख पोलिसांनी काहीच केलं आणि नऊ तारखेला ज्यावेळेस यांच्या नऊ तारखेला सकाळी यांना अटक केली दाखवलं आणि लगेच सोडले मग पोलीस यंत्रणेमधलेच माणसं त्याच्याबद्दल बिलकुल सामील आहेत असं माझं स्वतःच खोलात गेल्यानंतर मी मागे पण मी दिल्लीला सेशनला असल्यानंतर मला जेवढी घटना घडली कळाली तेव्हापासून साडेतीन ते चार वाजल्यापासून मी एस पी साहेबांशी कॉन्टॅक्ट करत होतो तसं जर विचार केला तर महाजन साहेबांनी काही आरोपी पकडायचा प्रयत्न केला म्हणजे पाटील नावाचे पी एस आय होते त्यांनी प्रत्यक्ष आरोपी बरोबर बऱ्याच वेळ पाण्याचे व्हिडिओ व्हायरल झाले आता काल मुख्यमंत्री महोदयांनी पण सांगितलं की मी मुळापर्यंत जाणार पण मुळापर्यंत जाणार कधी हा प्रश्न आहे आज तेरा दिवस झाले तरी आमच्या आरोपी जो मुख्य त्याला अटक होत नाही आणि या सर्व आता मुलीची पण काय भावना आहे की बघा काय ते लिहून बोलतय की हे सात आरोपी पकडाल पण ह्याचा जी मर्क आहे ज्याचा मास्टर माइंड आहे त्याला तुम्ही अटक करण्याचे दुसरे साथ तयार करेल म्हणजे ही जी प्रवृत्ती लहान सुद्धा भीतीचं वातावरण आहे आज कुटुंबानं आपल्याकडे साहेब मागणी केलेली आहे की यांना कुटुंबाला संरक्षण द्या कुटुंबाच्या या लेकरांच्या शिक्षणासोबत आहे कुटुंबाला आर्थिक काहीतरी त्यांचं उभं राहिलं पाहिजे त्याच्यामुळे आर्थिकसाठी काहीतरी मदत व्हावी या सर्व मागण्या माझ्या वतीनं सुद्धा साहेब आपल्याला विनंती आहे की आपण मुलीच्या संबंधात शिक्षणाच्या बाबतीत तर आपण तिथे बोललाय आता पण सांगाल आणि या कुटुंबाला आर्थिक सुद्धा मदत जी शासनाने डिक्लेअर केली त्याच्यापेक्षा आपल्याकडनं पण आणखी आपण जर काय आता दिलं तर त्या पद्धतीने आपण पण करूया मदत या जे आपण सांगाल त्या पद्धतीने पण ते मदतीचा भाग वेगळा आहे पण इथं न्यायाचा भाग आहे आणि या भागावर एवढी दहशत आहे की आमच्या तालुका जिल्हा आज एवढ्या मध्ये पोलीस यंत्रणा काय करतील कशा ओळखी जेवढे मागच्या जर या सर्व याच्या मागाचे लोक सीडीआर काढले जे, का जे।, जे लोक नाव घेत आहेत सभागृहामध्ये ज्यांचं ज्यांचं नाव घेत आहेत दहशत ज्या दिवशी सनीभाय आणि त्या दिवशी पण त्यांना इथं बोललं जाते आज आता आमचे गोकुळ पण तिथं बोलले की मला पण असं म्हणले की तुम्ही जर घरापर्यंत तरी आम्ही बाहेर येऊन मारले आज तुमच्या घरात येऊन मारल एवढी जर वाईट परिस्थिती आमच्या या जिल्ह्यात या तालुक्यात या मतदारसंघात असल खूप वाईट आहे त्याच्यासाठी तुमची सर्वांची आशीर्वादाची आणि आम्हाला संरक्षणाची गरज आहे सर्वजण आणि हे तर मागच्याही स्वरूप आहे आमच्यासारख्या लोकप्रतिनिधीला सुद्धा वागणं मुश्किल आहे कारण आज आम्ही बोलतोय बोलल्याच्या नंतर आम्हाला सुद्धा टार्गेट केलं जाणार आहे पण ठीक आहे आमचं काय व्हायचं लिहू दे जनतेचा प्राण वाचला पाहिजे हा सर्वात महत्वाचा विषय त्याच्यासाठी आपण सर्वांनी ताक्यात लावून त्या तपास फास्ट ट्रॅकवर झालाच पाहिजे पण याचा फास्ट ट्रॅगवर तपास होण्यासाठी अगोदर आरोपी अटक झाले पाहिजे हे आरोपी अटक होत नाही याच्यासाठी मुख्यमंत्र्यांना आपण स्वतः जातीना बोलू मुख्यमंत्र्यांनी सभागृहात घोषणा करून होणार नाही ते एवढ्या दिवस झाला अटक नाही आणि जे कुठले घ्या प्रकरण सगळं खंडनशील भेटत खंडणीशी घेऊन भेटल्यानंतर हे सगळे तीनशे दोन मध्ये सुद्धा हेच आरोपी त्याचा तपास झाला पाहिजे त्यांना त्याच्यात ऍड झाले पाहिजे जर मी झालं तरच आपल्याला खरा न्याय मिळत नाही तर खरा न्याय मिळणार नाही याच्यासाठी आपण सर्वांनी तास केलं तुम्ही उभा राहा एवढी माझी विनंती आहे अगर विनंती साहेब दोन Thank you.